Nashik मुंबई महामार्गावर मोठमोठे खड्डे पडले, त्यामुळे नागरिक त्रस्त झालेत. मुसळधार पावसामुळे हे खड्डे अधिकच मोठे झालेत, त्यामुळे या रस्त्यावरून प्रवास करणारे नागरिक हे त्रस्त झालेत. विविध संघटनांनी रास्ता रोको आंदोलन करत या संदर्भात इशारा दिलाय. सोमवारी रास्ता रोको करण्याचा विविध संघटनांनी इशारा दिलाय. या Nashik मुंबई रस्त्यावरील खड्डे बुजवावेत यासाठी विविध संघटना सोमवारपासून रास्ता रोको आंदोलन करणार आहेत. दरम्यान Nashik मुंबई प्रवासासाठी या खड्ड्यांमुळे सध्या 8 तास हे लागत आहेत. Nashik मुंबई रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेत, त्यामुळे या रस्त्यावरून वाहन चालकांना प्रवास करताना नाहक त्रास होतोय. त्यामुळे विविध संघटना सोमवारी या रस्त्यावरील खड्डे बुजवावेत यासाठी आंदोलन करणार आहेत.
बुजवणे, टेम्पररी मलमपट्टी काहीतरी करून खड्डे 24 तासाच्या आतमध्ये किंवा 48 तासाच्या आतमध्ये बुजवले तर माझ्यामते बराचसा स्मूथनेस येऊन जाईल. लॉंग टर्म रिपेअरिंगचं काम आहे ते चालू राहील, पण निदान निदान खड्डे बुजवण्याचं जे काम आहे ते माझ्यामते त्वरित होऊ शकतं. हा एक मुद्दा. आणि दुसरा, पोलीस बंदोबस्त जर का थोडासा वाढवला, आता रस्त्याचं काम आहे, खड्डे पडलेले आहेत, जो काही त्याला समजा थोडा वेळ लागेल, पण पोलीसचा बंदोबस्त जर तिथे दिला तर माझ्यामते सर्वसामान्यांचे प्रश्न तसे सुटतील. ही पण विनंती आम्ही ज्यावेळेस पालकमंत्र्यांची मिटिंग घेऊ त्यावेळेस त्यांना करणार आहोत.